नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता प्रिया खोटारडी काय करते, एकादशीचा उपवास असतो तर आता पूर्णाईचा आणि कल्पनाचा एकादशीचा उपवास असतो. तर आता एकादशीचा उपवास असताना त्यांचे उपवास असतात, तर प्रिया मुद्दाम तिच्याने उपवास धरला जात नाही, तेव्हा ते रूममध्ये जाते आणि गुपचाप चिप्स वगैरे खाऊन घेते, काही जे खायचं असतं कुरकुरे वगैरे ते खाऊन घेते आणि मुद्दाम ते कागद रॅपर असतात ते किचनमध्ये घेऊन येते आणि डस्टबिनमध्ये टाकते. तेव्हा आता सगळ्याजणी बसलेल्या असताना आता प्रिया म्हणते, बापरे आज उपवास आहे. मुद्दाम ते किचनमध्ये जाते आणि डस्टबिन ओपन करून बघते तर काय त्यामध्ये रॅपर टाकलेले. पूर्णाई, कल्पनाई इकडे या, बघा हे बघा कोणीतरी ना उपवास मोडला आहे, तुम्हाला माहिती का, हे बघा याच्यामध्ये रॅपर दिसत आहे, कोणीतरी उपवास मोडला आहे. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की कोण कशाला उपवास मोडेल आणि कोणाला हौस आहे उपवास मोडण्याची. तेव्हा आता प्रिया लगेच सायलीवर आरोप करते की सायलीनेच खाल्लं असेल, कारण सायलीच किचनमध्ये वळवळ करत होती सकाळची. तेव्हा आता सायली म्हणते, पूर्णाई तुम्हाला वाटतं का की मी उपवास मोडेल म्हणून? तेव्हा आता इकडे सायलीवर तर आरोप केलेले असतात. तेव्हा आता सायली मुद्दाम आता तिच्या रूममध्ये जाते, प्रियाच्या रूममध्ये जाते की खरं काय आणि खोटं काय मला बघायचंच आहे. तर तिथं ते प्रियाच्या रूममध्ये जाते, बघते तर काय त्यामध्ये प्रियाच्या रूममध्ये रॅपर आणि कचरा वगैरे जे खाल्लेलं ते सगळं पडलेलं असतं. तेव्हा आता परत सायली सगळ्यांना बोलवते, पूर्णाई कल्पनाई तुम्ही वरती या बरं, हे बघा प्रियाचे नखरे पा, नाटकं पा प्रियाचे, प्रियाने हे रिकामे कामं केले आणि माझ्यावर आरोप लावते आहे की मी डस्टबिनमध्ये टाकले म्हणून, हे बघा प्रिया किती नाटकी आहे. ते तेव्हा सनकन सायलीने आता प्रियाच्या कानाखाली वाजवली. तेव्हा आता सायली मनातल्या मनात म्हणते, माझं नाव घालून माझ्यावर आरोप करते काय, स्वतः खाऊन स्वतःनेच उपवास स्वतःचाच मोडला असं ती आता सगळ्यांदेखत आता प्रियाची चांगलीच उतरवत असते, चांगलीच जिरवत असते. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.